गुड मॉर्निंग मित्रांनो, this is next day. Good morning from Wadner Bhairav. काल आम्ही सापुताराला गेलो होतो, त्याच्यानंतर आम्ही 8 एक वाजता घरी पोहोचलो आणि आज आम्ही पूर्ण वेळ घरीच देणार आहे, कुठं बाहेर जास्त फिरायला जाणार नाही आहे. तर मंडळी गेली ऑलरेडी तिकडे आणि आम्ही थोडं लेट उठल्यामुळे आम्ही लेट चाललो आहे. चला, कालचा अनुभव कसा होता मॅडम मग शिवानी? हां, छान म्हणजे कसा होता? Can you please elaborate?
छान होता, बट माझ्यासाठी काही वर्थ नव्हता दिवस.
कशामुळे?
कारण की मला गडावर पण जाता नाही आलं दर्शन घ्यायला, रोपवे बंद असल्यामुळे. बाकी ठीक होता फॅमिलीसोबत. आणि आजचा आमचा दिवसाचा प्लॅन आहे एकदम घरी चिल करायचं आणि सर्व गेले आहे कोथिंबीर तोडायला, because आज आम्ही करणार आहे कोथिंबीर वडी.
संध्याकाळचं आहे का?
हा, मेनू.
ओके.
त्यासाठी आता सर्व कोथिंबीर
तोडताय.
तोड.
काय म्हणता मामा?
सांबार तोडला एवढा मी सांबारवडी करायसाठी आपल्या इथं.
आज सांबारवडी का?
आजचा मेनू आहे सांबारवडी आजचा.
काल आम्ही गेलो होतो मार्केटमध्ये घेऊन, काहीच भाव नाही आहे. सगळ्यांनी आपापल्या हिस्सेचे तोडा. हा झाला बर. शेतामध्ये आंघोळ करून येतात पण.
इथे डंकी
आमचे शेतकरी शेतामध्ये आंघोळ करून काम करायला येतात.
हे डंकी पाईप नाव करून या.
काय करायचं म्हणता?
आंघोळ म्हटलं असंच मध्ये नाही का?
हा. मोटरला हे नाही आहे, लाईट नाही आहे, मोटर चालू करायला लागेल ते. आता फुल लाईट आहे का आज? ठीक आहे. आज बनवायचं का मग स्वयंपाक इकडे?
हो, पण एवढ्या उन्हात कुठे बसणार तू?
मग कसं तेच विचार करतोय.
झाडाखालीच बसू मग बेटर.
कुठं? घराजवळ? एक काम करू ना, म्हणजे स्वयंपाक इकडे बनवू शकतो बागामध्ये. काय?
नाही म्हणते, बनवायला गेलो तो बाहेर.
कोथिंबीर तोडून झाली, आता हे बाया चालले आहे कुठं कांदे काढायला. त्यांना मजा येते एकदम. थांबा ना मग अजून. वहिनी, हे लोक आहे, हे लोक आहे तोपर्यंत काम करून घ्या आपलं हे सगळं.
खाली कांदे.
वावर तयार करून द्या यांना.
कांदे खालचे विकते.
करता का काम रोजानी 300 रुपये? 300 रुपये रोजानी काम करते का?
नको.
हा.
एवढं नाही होईल.
आपण कांद्याचे पाच फेकते.
सकाळी 9 वाजता चालू करायचं, 5 वाजेपर्यंत, एक तास मध्ये ब्रेक.
म्हणजे बोलला कशा भाज्याच नाही होत माझ्या. हे लोक वापरत नाही.
मी काय म्हणतोय, 9 ते 5 काम करा, 300 रुपये रोज घ्या.
500.
एवढ्याचेच 300 देत असेल तर करतो आम्ही.
एवढेच नाही काय भेटत, तेवढं बघा घरी घेऊन जा तुम्ही.
तेवढं नाही करू शकत.
वत पडलाय ना.
300 देतो.
सांबारवडीची तयारी. सांबारवडी. अरे आलं नाही ते मला.
अरे इथं होतच नाही रे.
झाले. ओल्लावाला हा पण द्या. वेळच आहे ना, बेसन करायला टाइम आहे.
ड नाही, ळ म्हणाय.
नाही येत तिला, हळवा बरोबर येत नाही.
हिरवळ.
तुम्ही म्हणा हिरवळ मामा.
मला नाही म्हणता येत.
तू म्हण अनुष्का हिरवळ.
नाही तुला बा. हिरवळ.
सगळे म्हणतात, तुझाच प्रॉब्लेम आहे.
तुला येतं?
हिरवळ.
मग
मला पण येतं.
तू म्हण बरं, एक मिनिट.
असं स्लो म्हटलं तर येतं, फ्लो मध्ये नाही येत.
एक मिनिट, नरहरी झिरवळ बोल बरं.
नरहडी जिरवळ.
<laughs>
नरहरी झिरवळ, विधानसभा उपाध्यक्ष.
बंद कर. मग काका, तुम्हाला बी ळ बरोबर
हिरवळ.
हिरवळ झिरवळ.
येतो का? ळ बरोबर येतो?
हा हो का?
म्हणा बरं.
नळ म्हणा बरं, नळ.
हो का?
<laughs> सगळ्यांचा प्रॉब्लेम आहे.
येते का?
उपाध्यक्ष होते ना, उपाध्यक्ष विधानसभेचे.
नाही येत.
फक्त अनुष्का बरोबर बोलली इथं ल.
त्यांनीच तर हे केलं आता, त्यांनी दिलं यांना 16 लोकांना सस्पेंड, आमदारांना.
मला येत असतं तर मी तुला सांगितलं पण नसतं. नको. हे घरून आणले शिवानी हे यांनी कापायला.
चाकू विचार ना कोणाला. अरे व्हाईट वाला होता, जा तिथे बघ.
शिवानी, याच्या वड्या 500 एक होतील का? 100 एक, 50 तर होतील ना?
याच्यामध्ये पुन्हा मटेरियल जाते ना, याच्यामध्ये पुन्हा शेंगदाणे, खोबरं वगैरे जाते ना याच्यामध्ये पुन्हा.
खोबरं, शेंगदाणे.
म्हणजे तयारी आताच करून ठेवताय, मग आपण लेट जाऊ अजून थोडं.
खूप वेळ जातो ना याला. आल्यावर भरायचंय, स्वयंपाक करायचं म्हणून.
भरून ठेवू ना, आल्यावर फक्त तळू ना.
नाही, ते मग फाटत.
काय असं पोटात
एवढे लांब बसून आहे का? का बरं?
अरे बाबू, लेट जाऊन बागेत जाण्याचे मतलब नाहीये ना, तू पागल.
काही नाही.
It's not पागल, असं बरं वाटतं इव्हिनिंगला सनसेट बघायला.
तू जर 5च्या टाइम घरून आवाज माहिती का, मग अंधार होतं वडनेरमध्ये.
मग मी 3 4चा दिला ना, मग 5ला निघू ना. <laughs> ए, लांबून सलमान खान दिसतोय रे हा. <laughs> बस बस, आता क्लच दाब आणि चला बसा मामा, ट्रॅक्टर शिकायचं, बसा.
गिअर कोणता पहिला वाला?
सांगतो सांगतो, दुसऱ्यावर जायचंच नाही आपल्याला, पहिल्याच गेअरवर.
हे आपला हे फिल्टर आहे मला.
हे बघ, हा पहिला हे क्लच, ब्रेक तिकडे आणि पहिलाच टाकायचा फक्त.
हा क्लच, हा ब्रेक आता. हा क्लच आहे ना?
हा, नाही, तो ऍक्सिलेटर.
एक्सिलेटर आहे का?
हा.
पहिला गिअर कोणता इथे?
एक लिटर द्या ना थोडे. बस, टर्न मार, हळूहळू जाऊ द्या. हा हा, मी आहे ना. व्हिडिओ काढ फक्त तू. थांब, सेंटरला नाही आलाय, थांब, गेअर टाकलाय तू. सोड ना मग क्लच. हळूहळू सरळ जाऊ दे ना थोडं पहिले. चालू दे. आता ते गेअर पडत नाही जास्त.
2,000 years later.
Good evening everyone. तर आता वाजले आहे संध्याकाळचे 5. आमचे सर्व कामं झाले. कोथिंबीर वडीची पूर्ण तयारी करून ठेवली आहे, because आता आम्ही चाललो आहे बाहेर जयेशच्या मामाकडे. तर त्याच्यानंतर मग आम्हाला घरी जातपर्यंत खूप लेट होऊन जाईल, म्हणून आम्ही सर्व स्वयंपाक वगैरे ते करूनच निघालो आहे. आणि मामाकडे जायचं कारण म्हणजे की यांना सर्वांना आम्हाला द्राक्षबाग दाखवायचे होते. मेन म्हणजे त्यांना सर्वांना एक तो फील द्यायचा होता द्राक्षबागेचा. तर म्हणून आता, आणि काय किती वर्ष झाले आपण त्यांना भेटलो पण नाही.
3 वर्ष, 2 वर्ष झाली.
लग्नानंतर आम्ही त्यांना भेटलो पण नाही एकदाही. तर म्हटलं चला भेट पण होऊन जाईल आणि सर्वांचं फिरणं पण होऊन जाईल आज. तर येस, आणि तुम्हाला पण आम्ही नक्कीच दाखवू द्राक्षबाग. अक्कूबाई, अक्कूबाई, खूपच लांब आहे रे.
कुठं लांब? समोर बंगला.
हा, बट आपण खूप रस्ता ऑलरेडी कव्हर केलाय. काय झालं?
मग फिरणार तरी आम्ही.
रस्त्यात गाडी आणि द्राक्ष.
क्लोजअप घे ना.
चला, पोहोचलो, उतरा. ए, हळू कुत्रे बाबू, थांब थांब थांब, धप्पा धप उतरू नको.
घे शिवानीला. शिवानी,
थांबा, कुत्र कुत्र कुत्र.
हिला पकड.
इथे एक तर कुत्र्यांचं लेक. अहो, पहिले घरात चला ना.
तो दुसरा नाही राहत का आतमध्ये?
वेगनर बरं झालं येऊन टाकली. तिला जास्त भाव असेल ना आता, म्हणजे तीच जात असेल ना सारखी.
यार, कोण पकड.
अजून घेईल महिनाभर.
पूर्ण द्राक्षाचा. हो, घे तिथले उचल.
फोटोत बघ, बरोबर हात लावते ती अहिल्या.
भेटला भाव चांगला आता. बाबाच्याला भाव भेटेल ना तो. ते क्लीन साठी पण ते स्कुबा डायव्हिंग घालून जाते.
हेच पाणी शेतीला वापरतो.
हे क्लीन करायचं असेल ना, ते स्कुबा डायव्हिंग नाही घालतो आपण. टाकायचं आणि
मस्त वाटतं हिरो हिरो.
खोल म्हणजे असं आहे ना, 44 फीट आहे.
म्हणजे मध्ये मधात.
हो, मधात.
मधातली 44 फूट.
खोल आहे.
लय खोल आहे मग.
हे लोणचं म्हणजे करायला वगैरे
हा, कैरी वगैरे करायला बनवायला.
काप करून. चला.
म्हणजे फर्मेंटेशन होतं.
गायसाठी काय?
हो.
गाई वगैरे वाटते इथे. गोठा आहे, गोठा.
मेड इन कराची व्हरायटी आणि या जर्सीमध्ये याच्यात.
दूध काढत होते ना, बरोबर टाइमवर आले आपण.
हॅलो, 13 किलोमीटर पाणी येतं.
हो का?
हो.
इथे स्टोर कर.
हो, म्हणजे तीन विहीर आहे. इथं गेलो ना आपण, इथं ही एक आणि इथे एक खाली इथं पण आहे. आणि मग
ये ना बाळा, ये ना. बाळाला बोलवा ना.
झालं?
सांबारवडी, सांबारवडी. लय वेळा लोकांनी पाहिली सांबारवडी, खूप वेळा बघितली. अक्का शिकून घे. सिम्पल आहे ना अक्का? सिम्पल आहे ना बनवायचं?
आता बनवणार मी. हा, घरी गेले एकदम राहील.
आईला एक बनवायला दे ना आईला. येईल बनवत तशी आईला.
हा, मग आईला येईल.
हा, बरोबर बरोबर.
हे बघ, बघ, बघ ना.
सिम्पल आहे एकदम.
हा,
नमस्कार, या परत. तोंडातली फूट धोका. अजिंक्य मामा या आतमध्ये. अरे आता जा मग. चला या पुण्याला या मग, पुण्याला भेटू. मोरया. चला.
चला चालू. बाय साई, साई बाय कर ना.
जाऊ, चल गेले पुढे ते. माहिती आहे आजू.